ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फराळे कारखान्याचा तोडणी वाहतूक अॅडव्हान्सचा पहिला हप्ता जमा, चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांची माहिती. Sugar and Distillery Power Private Limited, Farale unit number तीन, तालुका राधानगरी या कारखान्याने स्थानिक व बाहेरील तोडणी वाहतूकदार यांच्या खात्यावर हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी ॲडव्हान्स पहिला हप्ता रक्कम संबंधित वाहतूकदार यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. येत्या हंगामासाठी लागणारी तोडणी वाहतूक यंत्रणा ही सक्षम करारबद्ध झाली असून हंगामात उच्चांकी गाळप होईल, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी दिली.
मागील हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील ऊस बिले तोडणी वाहतुकीची सर्व बिले वेळेत अदा केली आहेत. तसेच पुढील हंगाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसची स्थानिक व बीड तोडणी वाहतूक यंत्रणेची ॲडव्हान्स पहिला हप्ता वेळेवर दिल्यामुळे तोडणी मजूर, वाहतूकदार व शेतकरी यांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, ऊस पुरवठा अधिकारी साताप्पा खाडे, chief accountant Sharad Patil, chief engineer Vinayak Patil, chief chemist Rajendra Patil, केनयार्ड supervisor Sambhajirao Desai, time keeper Prashant Kamble व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.